माझ्या काव्याचा शीर्षक आहे शेवटी शेवटी. काव्याच्या आधी दोन चार ओळी सादर करतो. सुरांचे तार सुटू लागले, सुरांचे तार सुटू लागले, उरलेले काही तुटू लागले. सुरांचे तार सुटू लागले, उरलेले काही तुटू लागले. आता थांबणे कशाचे, मला उचलून खांदेकरी उठू लागले. घेतला मी श्वास, घेतला मी श्वास जेव्हा कंठ होता तापलेला, पोळलेला प्राण माझा बोलण्याआधीच गेला. जीवनाची प्रेत यात्रा थांबली जेव्हा स्मशानी, घेतला काढून खांदा ओळखीच्या लोकांनी. लोक मला पुरवून निघूनही गेले, लोक मला पुरवून निघूनही गेले, ती मात्र वाटेत उभी होती. लोक मला पुरवून निघूनही गेले, ती मात्र वाटेत उभी होती. मी परतेल म्हणून आशाळभूत नजरेने वाटेकडे पाहत उभी होती. हा पसारा असा आणि गोतावळा, हा पसारा असा आणि गोतावळा, सोडून चाललो मी शेवटी शेवटी. हा पसारा असा आणि गोतावळा, सोडून चाललो मी शेवटी शेवटी. हा पसारा असा आणि गोतावळा, सोडून चाललो मी शेवटी शेवटी. खेळता खेळता डाव मोडून असा, खेळता खेळता डाव मोडून असा, सोडून चाललो मी शेवटी शेवटी. होता जन्मभरी हात हातामधी, सैल झाली मिठी आजला या घडी. होता हातामधी हात हातामधी सैल झाली मिठी आजला या घडी. पाठमोरा मी होऊन तुला साजने सोडून चाललो मी शेवटी शेवटी. पाठमोरा मी होऊन तुला साजने सोडून चाललो मी शेवटी शेवटी. मी बदलला जरी पत्ता माझा सखे, सोपे व्हावे तुला मला शोधशील जवा. म्हणून वळणावरी माझ्या पाऊल खुणा, म्हणून वळणावरी माझ्या पाऊल खुणा सोडून चाललो मी शेवटी शेवटी. आता धुरंधरा आईला सावरा राहिली एकटी शेवटी शेवटी. आता धुरंधरा आईला सावरा राहिली एकटी शेवटी शेवटी. संपला पाऊलांचा प्रवास आता, संपला पाऊलांचा प्रवास आता, खांद्यावर चाललो मी शेवटी शेवटी. हा पसारा असा आणि गोतावळा सोडून चाललो मी शेवटी शेवटी. सोडून चाललो मी शेवटी शेवटी.